जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज रोजी आपले स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संकल्पनाकर्त्या राजमाता जिजाऊ, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल सोलापूरकरसारखा, प्रशांत कोलटकरसारखा हे जे नीच मानसिकतेचे लोक हे जे बोलत आहेत, टीका टिप्पणी करत आहेत, त्यांच्याबद्दलचा जो आकश त्यांच्या मनातून राग, म्हणजे त्यांची चीड आहे त्यांच्या मनातली, ते खतखत त्यांच्या मनातले बाहेर दाखवत आहेत, याच्याबद्दल आपली एक तरी हिंदुत्ववादी संघटना, जे नेते तिकडे तो चायनीज गिनीज जो आहे ना, हे साधा नेते निषेध तरी करू शकू राहिले का? तू याच्या जिंदगीवर हे जर आपल्या अठरा पगड समाजाले सोबत घेऊन स्वराज्याची संकल्पना अस्तित्वात आणणाऱ्या राजाबद्दल जर अशा आग कोणी ओखळ ओ म्हणजे राग आणणारे वक्तव्य जर कोणी करत असेल तर त्याच्याबद्दल साधा निषेध बी याच्या तोंडून निघू नये. हे आता पहा, हे कोणी बोलू राहिलं का याच्या संदर्भात? लाजा वाटायला पाहिजे अशा नेत्याले. आपल्याला बी समजायला पाहिजे की हे आपले नाही आहेत, ते किडे न फिडे हे आपले नाही आहेत. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.